आष्टा येथील भालचंद्र अण्णा चौगुले या सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्याच्या कारंदवाडी सर्वोदय कारखान्याजवळ असलेल्या शेतातील एक एकर भेंडी अज्ञात मेंढपाळांनी मेंढ्या चारून सुमारे सत्तर ते ऐंशी हजारांचे नुकसान केले आहे. कारंदवाडी सर्वोदय कारखान्याजवळ भालचंद्र चौगुले यांची शेती होती. दोन एकर शेतीपैकी एक एकर ऊस असून एक एकरवर त्यांनी दीड महिन्यापूर्वी भेंडीची लागण केली होती. या भेंडीचा दररोज चाळीस ते पंचेचाळीस किलो तोडा सूर असून ती आष्टा व परिसरातील बाजारात विक्री करण्यासाठी येत होती. बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी चौगुले यांची तब्येत ठीक नसल्याने ते शेतात गेले नाही आणि नेमकी हीच वेळ साधून अज्ञात मेंढपाळाने या भेंडीच्या पिकात मेंढ्या चारल्या. भेंडीला मोठ्या प्रमाणात बहर आला होता, फुले भरपूर होती, मात्र मेंढ्यांनी पीक भुईसपाट केल्याने चौगुले यांचे सुमारे सत्तर ते ऐंशी हजारांचे नुकसान झाले आहे. संबंधित अज्ञात मेंढपाळावर पोलीस प्रशासनाने कारवाई करण्याची मागणी चौगुले यांनी केली आहे.
हा, माझे नाव भालचंद्र अण्णा चौगुले. मी कारंदवाडी हद्दीतील क्षेत्रामध्ये, माझ्या क्षेत्रामध्ये एकरवर भेंडी लावलेली आहे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला चवळी, पावटा वगैरे लावलेला आहे. आता महिन्याभरात त्याचा फुलबहार चालू होता. जवळजवळ तीस ते चाळीस किलो भेंडी निघते आहे आणि आज येऊन बघतोय तर सगळं सगळं टाकलं. आता या नुकसानीला वाली कोण, हे आम्ही पोलीस स्टेशनला एफ आर आय दाखल करणार आहे. याची नुकसान भरपाई आम्हाला जेणेकरून चौकशी करून मिळावी ही नम्र विनंती.